सावित्रीची ही गोष्ट खूप प्रसिद्ध आहे आणि ती प्राचीन आहे यात शंकाच नाही. ती मूळ महाभारतात सांगितली आहे आणि मग ती पुराणातून सांगण्यात आली. तुम्हाला ठाऊक आहे का, आधुनिक काळात या गोष्टीच्या आधारे श्री अरबिंदो यांनी सावित्री हे महाकाव्य लिहिलं. ते चोवीस हजार ओळींचं आहे. एकोणीसशे सोळा पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत ते हे काव्य लिहितच होते. म्हणजे जवळजवळ तीस वर्ष ते या गोष्टीवर काम करत होते, चिंतन करत होते. मूळ महाभारतातल्या तीनशे श्लोकांच्या कथेचा त्यांनी इतका विस्तार केला आहे, हीच आश्चर्यकारक गोष्ट आहे, नाही का? त्यांनी या गोष्टीचा लावलेला अर्थही मूळ कथेपेक्षा थोडा वेगळा आहे. पण आज आपण आधी मूळ कथा समजून घेऊया. श्री अरबिंदो यांच्या सावित्रीचा उल्लेख करण्याचं कारण म्हणजे या कथेची थोरवी आपल्या लक्षात यावी. श्री अरबिंदो हे विसाव्या शतकातील एक क्रांतिकारी तत्वज्ञ आणि योगी म्हणून आपल्याला सुपरिचित आहेतच. त्यांना सुद्धा या कथेने इतकं प्रभावित केलं होतं, तर ती आपणही समजून घ्यायला हवी, नाही का?